तासगावच्या खाऊ गल्लीची अवस्था भाजीमंडई सारखीच होणार का?
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
तासगावमध्ये दत्तमाळ परिसरात नगरपालिकेने कोट्यवधी रुपये खर्चून बनवलेली खाऊ गल्लीची अवस्था सध्या बिकट आहे. मोठा गाजावाजा करून चालू केलेल्या खाऊ गल्लीची अवस्था भाजीमंडईसारखी होणार काय, असा सवाल लोकांच्यातून उपस्थित केला जातोय. खाऊ गल्लीमधील चोवीस दुकानदारांपैकी फक्त नऊ लोकांचे व्यवसाय चालू आहेत. उर्वरित पंधरा व्यवसाय बंद पडले. याला जबाबदार कोण, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. खाऊ गल्लीमधील गाळ्याला मासिक अडीच हजारपासून सात हजारच्या आसपास भाडे आहे. घरपट्टी, पाणीपट्टी, डिपॉझिट वेगळे आहे. तर तासगावमधील नाट्यगृहालगत असणाऱ्या हातगाड्यांना फक्त दिवसाला तीस रुपयाचं भाडं आहे. ज्यावेळी दत्तमाळावर खाऊ गल्लीचे उद्घाटन झाले त्यावेळी तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी नाट्यगृहाजवळ हातगाडे लावले जाणार नाहीत, तसेच सर्व हातगाडे नवीन झालेल्या दत्तमाळ खाऊ गल्लीत स्थलांतरित सुद्धा केले जातील असे आश्वासन दिल्याचं इथल्या विक्रेत्यांनी सांगितलं. याबाबत आमचे प्रतिनिधी विश्वजीत रणनवरे यांनी विक्रेत्यांशी संवाद साधला असता त्यांनी त्यांच्या अडचणी वज्रधारी न्यूज समोर मांडल्या आहेत. यावेळी विक्रेते काय म्हणाले ते पाहूया.
नमस्कार, मी पृथ्वी सातपुते. माझा पावभाजी याचा व्यवसाय आहे इथं दत्तमाळ खाऊ गल्ली तासगाव येथे. एक वर्ष होऊन गेले मला हा व्यवसाय चालू करून. आपले पाठीमागचे जे शिवसाहेब होते, पृथ्वीराज पाटील साहेब, त्यांनी इथला लिलाव निघाला त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिलं होतं की खालची नाट्यगृहा बसली खाऊ गल्ली ती वरती येणार आहे आणि तासगावातली मेन खाऊ गल्ली ही आहे ते आम्ही बंद करणार आहे. त्यांच्या ह्या आश्वासनावर आम्ही मान्य करून हे आश्वासन हे गाळे आम्ही घेतले होते डिपॉझिट भरून. त्याच्यानंतर त्यांनी ते बंदसुद्धा केले होतं, परंतु त्यांची कालांतराने बदली झाली. बदली झाल्यानंतर दुसरे नवीन सी ओ साहेब आले. त्या सी ओ साहेबांनी परत ते गा हातगाडे चालू केले. त्याच्यामुळे आम्हाला इथे वरती प्रचंड धंद्याला मार बसायला लागला आहे आणि प्रचंड नुकसान होत चाललेलं आहे.
माझं नाव किशोर हनुमंत जाधव. माझा गाळा नंबर वीस.
माझा व्यवसाय चायनीज चायनीज सेंटर आहे आणि आता एक खालील हातगाडे चालू झाल्यापासून नाट्यगृहाजवळचे इथे धंदा होत नाही आणि इथे आता आठ जवळपास अठरा अठरा गाळे बंद आहेत. बाकीचे जे सहा सहा सात जे चालू आहेत ते उर्वरित नुसते पुढे आहेत म्हणून चालू आहेत, नाही बाकी सगळे पाठीमागचे सगळे बंद झालेले आहेत. इथे निवाऱ्याची सोय नाही, पावसाळा पूर्ण संपला आणि आम्ही वारंवार निवेदन देऊन आमच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. त्यामुळं मी स्वतः एक नोव्हेंबरपासून इथं द माझा धंदा इथून व्यवसाय बंद करत आहे.
माझं नाव रंजना रवींद्र यादव. माझा फास्ट फूडचा बिझनेस आहे. इथे तासगावमध्ये खाऊ गल्लीमध्ये आत्ता चोवीस गाळेच म्हणजे बनवलेत नगरपालिकेने, पण त्यातले त्यातील फक्त नऊच गाळे चालू आहेत. पाठीमागचे पूर्ण गाळे बंद झालेले आहेत. आम्हाला काही अडचणी असल्यामुळे गावातील खाऊ गल्ली चालू असल्यामुळे इथं आम्हाला खूप प्रॉब्लेम होतात. तिकडेच त्यांना कमी भाडं आणि आम्हाला जास्त भाडं, पण आम्हाला जास्त भाडं असूनही आमचा धंदा तेवढा होत नाही. त्यामुळे नगरपालिकेने ह्याची काहीतरी सोय करावी.
मी विजय सागावकर, प्रॉपर तासगावमध्ये राहतो. माझे दुकान आता इथं इन्स्टा स्नॅक्स या नावानं चालू केलेलं आहे मी. माझ्याबरोबर माझे एक अनेक पार्टनर आहेत, दोघांनी केलं. इथं ज्या वेळेला दुकान चालू केलं त्यावेळेपासून तासगावमधील जे पहिले मुख्याधिकारी साहेब होते त्या मुख्याधिकारी साहेबांना आम्हाला त्यावेळेला असे आश्वासन दिले होते की ते खाली जे नाट्यघराजवळ गाडे लागतात ते पूर्णपणे त्यावेळेला त्यांनी बंद केले होते आणि ते कायमचे बंद राहतील असं त्यांनी सांगितलं होतं. आणि त्याच्यानंतर परत काही दिवसानंतर त्यांची एक दोन महिन्यात बदली झाली. दोन तीन महिने आम्हाला थोडे प कस्टमर बऱ्यापैकी येत होते खालची खाऊगल्ली बंद असल्यामुळे, कारण ही एकच खाऊगल्ली तासगावमध्ये होती हे लोकांना कळत होतं. आता लोकांना असं झालेलं आहे की खाऊगल्ली म्हणजे नाट्यघराजवळच खाऊगल्ली, ही एवढंच लोकांच्या डोक्यात येते, ही खाऊगल्ली लोकांच्या लक्षात येत नाही. मग त्यामुळे इथे येणारे कस्टमर निम्म्यापेक्षा जास्त कमी झालेत. आणि त्याबरोबरच काय व्हायला लागलं आहे की ही जी खाऊगल्ली आहे ह्या खाऊगल्लीला त्यांनी परत भविष्यात बाकीच्या सुधारणा करतील असं पण आम्हाला सांगितलं होतं. त्या पण काय केलं नाही की इथे छत नाही आहेत, निवाऱ्यासाठी लोकांना काय आहे, पाऊस जर आला तर पावसाचं लोकांनी इथं बसायचं कुठं. हे आता आमच्या खर्चानं आम्ही केलं ते एक वर्षभर टिकणार, नंतर ते पडून जाणार. मग आम्ही प्रत्येक वेळेला पैसे घालायचे दहा दहा हजार वीस वीस हजार कुठले घालणार पैसे आम्ही. त्याचबरोबर इथं जे भाडे आहे ते साडेसात हजारपर्यंत भाडं जाते, हे जर टॅक्स आहे, जी एस टी आहे, हे सगळ्याचं मिळून जर भाडं आम्हाला द्यायचं झालं, परत त्याचं भाडं आणि ते भाडं देऊनच्या देऊन इथं गैरसोयी एवढ्या होतात की पाणी वेळच्या वेळेला उन्हाळ्यात मिळत नाही, पाणी भरलं जात नाही, पाणी टाकी अपुरी पडते. मागं संडासला जर जायचं झालं तर संडास नाही आहेत, मग आम्ही घरी जायचं का? ऐन वेळेला जर काय प्रॉब्लेम आला तर कुठं जायचं? हा सगळा प्रॉब्लेम इथं आहे. त्याचबरोबर ही जी खाऊ गल्ली आहे, ही खाऊ गल्ली बांधकाम करताना मध्ये मध्ये जे गाळे केले त्यामुळे मागच्या लोकांचे गाळे दिसत नाहीत, त्यामुळे मागं असणाऱ्यांना धंदा होत नाही. पुढची चार पाच सहा गाळे आहेत तेवढ्याच लोकांना धंदा होते आणि तिथून इकडे यायला रस्तासुद्धा नाही. तिथं जर लोकं भरपूर थांबली की मागच्या लोकांना इकडून इकडून यायला रस्ता नाही, त्या लोकांनी यायचं कुठून? मग इथं आल्यानंतर त्यांना चारच लोक येणार आणि तेवढ्यांचाच आम्ही धंदा करायचा आणि पुढच्यांनी तेवढे थोडेफार धंदा होईल त्यांना त्यांना पण काय करायला धंदा नसतोय. गर्दीच्या वेळेला फक्त धंदा आहे. एखाद्या दिवशी कुठला तरी इथं उत्सव असेल, काहीतरी या ग्राउंडवर कार्यक्रम असेल, त्यावेळेला धंदा होणार आणि तो असणार कधी बा अखंड वर्षातून चार दिवस, मग चारच दिवस धंदा होतो. इतर वेळेला आता आम्हाला धंदा कमी व्हायला लागलेला आहे. खालचे गाळे पूर्ण बंद केले पाहिजेत नगरपालिकेने. त्यांना आम्ही दोन वेळा नोटीस दिलेली, माझ्याकडे कागद आहेत आत्ता, ही तुम्हाला मी आता दाखवू शकतो. माझ्याकडे सगळ्या दोन्ही नोटीस आहेत, मला जरा ती फाईल द्या, तुम्हाला ते दाखवतो. त्याचबरोबर ह्या खाऊ गल्लीमध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे की लाईटची पण मध्ये मध्ये धंद्याच्या वेळेला बरोबर लाईट जाते. त्याचबरोबर इथं जी भिंत बांधलेली आहे, ह्या भिंतीला ग्रिल केलं असतं तर खाऊ गल्ली जाता येता दिसली असती. आम्ही काय म्हणतो, ठीक आहे रस्ता लागून म्हणून तुम्ही भिंत बांधली, पण ती भिंतीच्या ऐवजी इथं जसं ग्रिल केलं तसं इथं ग्रिल करा ना. मग ग्रिल ती भिंतीची उंची तिकडच्या बाजूची कमी केले आणि इकडची जास्त केले की जिकडं रस्ता आहे तिकडं काहीच दिसत नाही खाऊ गल्ली. आणि इकडून काही लोकांना, मुलांना इकडं काही लोकांना आत येता येते आणि इथं चोऱ्या पण होतात. मग थोडंसं कसं आहे की आमचे साहित्य बऱ्याच वेळा गेलेलं आहे इथून. मग आता ते आम्ही नगरपालिकेला दोन वेळा बोललेलो आहे, पण त्याच्यावर कोणी काय करत नाही. मग आम्ही इथं काही दिवसानंतर मोठ्या चोऱ्या झाल्या तर त्याला जबाबदार काय आणि कोण असणार? आणि थोडंसं आम्हाला भाडे परवडत नाही आहे, पण ती खालची खाऊ गल्ली नोटीस देऊनसुद्धा बंद केलेलं नाही, तर ती व्हावी लवकरात लवकर बंद. आणि आत्ता नगरपालिका याच्याकडे कोणत्याही पद्धतीनं बघत नाही. अगदी दहा वेळा जरी फोन केलं तरी इकडे येऊन काय बघत नाहीत ते. कधीतरी एखाद्या वेळेला पाठवतात. त्या खा घंटा गाडीवाल्याला तर आम्हाला सारखा फोन करावा लागतो, कचरा घेऊन जावा. त्याचबरोबर स्वच्छता करणाऱ्या मुलाला दहा वेळा सांगायला लागते स्वच्छता करायला या. मग आम्हाला हा हॅरेसमेंट केल्यागत त्रास होतो आहे. तर नगरपालिकेनं आत्ताच्या मुख्याधिकारी साहेबांनी थोडं लक्ष द्यावं. भाडे पण आम्हाला जास्त होतं आहे, ते कमी जर झालं तर आम्ही कंटिन्यू करू शकतो आहे, ही आमची अपेक्षा आहे. आम्हाला आता मी स्वतः थोडा हँडिकॅप झालेलो आहे, मला करणं गरजेचं आहे काय तर म्हणून मी करतो आहे, पण थोडंसं माझ्याबरोबर सगळ्यांची सोय व्हावी. इथे लोकांना, बऱ्याच लोकांना आतले गाळे बंद पडल्यात, तुम्ही शूटिंग घेऊन बघू शकताय, आठ ते नऊ गाळे बंद झालेत, लोकं सोडून गेलेत. का तर फक्त पुढेच लोकं थांबतात, मागे येत नाहीत.
नव्याने मुख्याधिकारी म्हणून Sudhakar Lendave यांची नियुक्ती झाल्यावर पुन्हा जोशी गल्लीतील नाट्यगृहापुढे हातगाडे लावण्यास सुरुवात झाली. त्यांना कोणी परवानगी दिली असा सवाल आहे. यामुळे दत्तमाळावर चालू असलेली खाऊगल्ली बंद पडण्याच्या मार्गावर आहे. खाऊगल्लीतील व्यावसायिकांनी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा सदर हातगाड्यांवर काहीच कारवाई झालेली नाही. त्यामुळे दत्त मंदिराजवळ पालिकेने सुरू केलेल्या खाऊगल्लीचं काय हा प्रश्न आहे.
याबाबत आम्ही नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री Sudhakar Lendave यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी व्हिडिओ बाईट देण्यास नकार दिला. पण तुम्ही उपस्थित केलेला प्रश्न योग्य असून निवडणुकीच्या कामकाजामुळे आमचं या विषयात दुर्लक्ष झालं, पण येत्या काही दिवसात नाट्यगृहापुढचे हातगाडे कायमस्वरूपी बंद करून खाऊगल्ली फक्त दत्तमाळ परिसरात चालवली जाईल, असं त्यांनी सांगितले.